निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
मला अनुभव शेअर करायचा होता ताई.
हो, हो. सांगा ना ताई. कुठून बोलताय सांगू शकता?
धाराशिव.
हां, हां, हां.
गावाचं नाव नाही सांगू शकत.
बरं, बरं, बरं. ठीक आहे. काय अनुभव आला ताई?
हॅलो. हॅलो.
हां, बोला ना ताई, येतोय मला आवाज.
हा.
हं,
काही नाही, असंच.
हं.
माझा मुलगा की नाही 10वीला होता.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो.
हां.
आणि अशीच रोज सेवा, अशी काही खास त्याच्यासाठी सेवा केली नाही, पण रोज करते मी स्वामींच.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
आणि त्याला छान मार्क पडले.
आणि मग काय सेवा करता म्हणजे तुम्ही?
नित्यसेवा रोज करते आणि गुरुचरित्राचे 1-2 पारायण केली.
अच्छा. हां, हां. अच्छा. अरे वाह!
आणि
मग आता काय कुठे घेतलं ऍडमिशन वगैरे?
बोलायचं लक्षात येईना.
अ?
आता ऍडमिशन त्यांनी लातूरला घेतलेले.
अच्छा, म्हणजे सायन्सला घेतलं की कॉमर्सला?
हो हो, सायन्स घेतलंय.
अरे वाह, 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 वाह!
जेईची तयारी करायला त्याला.
बापरे! हां. त्याला पण अशी सेवा करायला सांगा हां ताई.
करतो ती थोडी थोडी सांगितलं, पण आता अभ्यास असतो.
हां, सांगितल्यावर जेवढी करतो तेवढी करू द्यावी पण.
हा, अभ्यास करते ना, अभ्यास असतो आता.
हं. हां, हां, हां. हां, बरोबर आहे, बरोबर आहे. पण नुसतं श्री स्वामी समर्थ म्हटलं तरी खूप आहे.
96 पॉईंट. हा हा, करतो ती सांगितलं करतो.
आणि किती टक्के मिळाले त्याला?
96.60.
बापरे! बापरे!
हो
<chuckles> कमालच, कमालच ताई.
हो
खूप छान. हां, मी शेअर करते हां ताई.
हो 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 हो, चालते.
ताई.
श्री स्वामी समर्थ.
तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.